संपूर्ण महाराष्ट्रात पावसाच्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि सामान्य जनतेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने त्वरित राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला सामाजिक प्रश्न मुंबई येथील दादर रेल्वे स्थानकाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस नामांतरण करण्यात यावे. यासह आदिवासींच्या वडिलोपार्जित शेतजमिनी बिगर आदिवासींना खरेदी करता येऊ नये. खोट्या कागदपत्रांच्या आधारे बिगर आदिवासींनी खरेदी केलेल्या आदिवासींच्या जमिनींच्या खरेदी रद्द करण्यात याव्या. वन जमिनीवरील वर्षानुवर्ष राहत असलेल्या आदिवासींची घरे कायम करावीत. वनमजूर रोजगार हमी योजनेत काम करणाऱ्या मजुरांना वन खात्यात कायम सेवेत घ्यावे. ठाणे जिल्ह्यासह राज्यातील डोंगर कपारीत राहणाऱ्या आदिवासींचा सर्व्हे करून त्यांना नागरी सुविधांचा लाभ मिळावा. वनजमिनीवरील घरकुल कायम राहावे. महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवावा. या प्रमुख मागण्यांसाठी सोमवार दिनांक सहा रोजी अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी लक्षवेधी निदर्शने आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीना उघाडे यांनी सांगितलं आहे. या दरम्यान या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीना उघाडे, प्रदेश अध्यक्ष मंजुळा हिंडे, जिल्हाध्यक्ष छगन गवळी, प्र संपर्क प्रमुख सुदाम हिंडे, धर्मराज चौधरी, गणेश गांगुर्डे, पुष्कराज भोये, दौलत भरसट, जगन जोशी, राजाराम ठाकरे, सोमा आगिवले, अनुसया आगिवले, सोमू कापडे, रामा कांबडी, नंदा जोशी, बाळू मोरे, भारती वीर, संगीता कांबडी, सोनू कांबडी, आशाबाई कांबडी, श्री श्रीधर गतीर, बाळू गायकर, श्रीधर उबाळे, पंडित गांगुर्डे, शीतल फोडसे आदी पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीने सहा ऑक्टोबरला ठाण्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानावरती लक्षवेधी निदर्शने करण्यात येत आहेत. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरतीही उग्र निदर्शन करण्यात येणार आहे. अनेक वर्षापासूनचा प्रश्न मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या राज्य सरकारला सोडवता आला नाही, हे मोठं दुर्दैव आहे. कालच्या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याचं मुख्यमंत्री धाडस करू शकतायत, पंतप्रधानाशी जाऊन बोलू शकतायत, पण दादर रेल्वे स्टेशनच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनसच्या नामांतरासाठी त्यांच्या मुखातनं आत्तापर्यंत एकही शब्द निघत नाहीये. हे मोठं दुर्दैव आहे या महाराष्ट्राच्या या महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकार. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कुळातल्या नातवाशी मैत्री करू इच्छितात.
परंतु दादर रेल्वे स्टेशनचं नामांतर ठेवायला त्यांची इच्छा होत नाहीये. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, हेही फुले शाहू आंबेडकरांचं रोज नाव घेत आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांचं नामांतर करायला त्यांची इच्छा होत नाहीये. आणि आमचे तर देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, हे सर्वात सर्व महाराष्ट्राचे राजे आहेत आता सध्या. तिथं जे जिथे हात लावाल ते गुदगुल्या होतील अशी परिस्थिती त्यांची आता. ते जे प्रश्न हाताळतील ते सोडलेच पाहिजे असे प्रश्न आहेत. मग कालचा पाटील साहेबांच्या विमानतळाचा नामांतराचा प्रश्न ते दिल्लीपर्यंत जाऊन सोडून आणू शकतात. आणि या भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा प्रश्न दादर रेल्वे स्टेशनचा नामांतराचा लोंबकळत ठेवला, याचा अर्थ काय? आमच्या मुखातनं काही इतर शब्द निघणार नाही आहेत, कारण यांना त्या पदव्या देण्याची पण किंमत नाही आज. परंतु यांची मानसिकता जी आहे ती आता दिसून येत आहे. म्हणून मी तमाम बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेला किंवा बौद्ध धर्मीय बांधवांना किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना जाहीर आव्हान इच्छित करू शकतो की अशा कपटी मित्रांपेक्षा दिलदार शत्रू परवडतात. या राजकीय स्वार्थापोटी सत्तेत बसून दलितांचा, मागासवर्गीयांचा, आदिवासींचा पिळवणूक करणारं सरकार आपण किती दिवस या डोक्यावर मारायचा हा प्रश्न आता आपल्या पुढे उभा राहिलेला आहे. आणि म्हणून येत्या सहा ऑक्टोबरला मागे तत्कालीन मुख्यमंत्री होती एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्या काळात डिसेंबर महिन्यातच आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो होतो नामांतराच्या प्रश्नासाठी. त्यांनी भेट दिली आम्हाला, सह्याद्रीवरती त्यांची भेट झाली. त्यांनी आम्हाला या बाबतीमध्ये वर्षा बंगल्यावरती सांगितलं आम्हाला की या नामांतराचा प्रश्न आम्ही तत्काळ सोडू, परंतु आत्तापर्यंत त्यांनी या प्रश्नावरती एक वाच्यता केली नाही आहे. आमचं म्हणणं काही नाही, इतरांना तुम्ही जशी वागणूक देता तसं या बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेलाही द्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं येता असंख्य जनसमुदाय या मुंबईत येतो, दादर रेल्वे स्टेशनवरती येतो, ते नामांतर झालं पाहिजे. आदिवासींच्या जमिनी आहेत, आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींनी खोटे नाटे कागदपत्र बनवून त्या कायमस्वरूपी खरेदी केलेल्या आहेत. अशा ज्या खरेदी त्या रद्द झाल्या पाहिजेत. आदिवासींची फसवणूक थांबली पाहिजे या महाराष्ट्रात. आदिवासींना रोजगार काय दिला? आता नुकताच एक योजना काढली म्हणता, पण ती कितपत सत्य असत्य हे काय आज सांगू शकत नाहीये, त्याचा पडताळा करावा लागेल. म्हणून आदिवासींच्या उपजीविकेकरता महिला पुरुषांना सर्वांना रोजगार दिला गेला पाहिजे, अशी तुम्ही योजना प्रशासनानं काढली पाहिजे. वर्षानुवर्षाच्या वन खात्यात वैद्य जमिनी करतात, अतिक्रमण जमिनी करतात, त्या कायम नावावर झाल्या पाहिजे. वन खात्यामध्ये वनमजूर काम करतो, त्या वनमजुराला लाईफ आहे काहीतरी, पण सध्या स्थिती त्या वनमजुराला रोजगार हमीवरती कायम केलं जात नाहीये, अशा लोकांना कायम केलं पाहिजे. असे अनेक प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत आदिवासी सेनेचे, ते या सरकारने यांच्या बुडी या सरकारच्या कार्यकाळात झाले पाहिजे असं आमची प्रामाणिक मागणी. आणि त्यासाठी सहा ऑक्टोबरला दादर ठाणे रेल्वे स्टेशनच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याला पुष्पहाराची मानवंदना करून हा जन आक्रोश मोर्चाचं निदर्शने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बंगल्यावर जाणार आहे. मुंबईतल्या साध्या झोपडपट्ट्या आहेत, बांद्र्याच्या झोपडपट्ट्या आहेत, उद्ध्वस्त केल्या, त्या पुनर्वसन झालं पाहिजे. आज त्या त्या झोपडपट्टीचं इथं महाराष्ट्रातल्या सर्व झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. अनेक प्रश्न असे प्रलंबित आहे की त्याकडे जनता अपेक्षित आहे, अपेक्षित आहे, ते प्रश्न सुटलेच पाहिजे. अशा आशेनं त्या निदर्शनं केली जाणार आहेत आणि या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आग्रह धरला जाणार. यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रतिनिधी रविवारीच मुंबईकडे रवाना होणार आहेत. ठाण्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांचं आगमन होणार आहे आणि नाशिक जिल्ह्यातनं, पालघर जिल्ह्यातनं, ठाणे जिल्ह्यातनं इतर सर्व कार्यकर्ते ठाण्याला सहा ऑक्टोबरला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ रेल्वे स्टेशनजवळ संघटित होणार आहे.
या बैठकीचे नियोजन सुनीता उघाडे यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूजसाठी किशोर देहाडे, इगतपुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.